नमस्कार मित्रांनो, जय Maharashtra. आत्ताची सर्वात मोठी अपडेट समोर येते. काँग्रेस आणि राष्ट्रवादीला मोठा झटका बसलेला आहे. मित्रांनो, आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर येते, काय घडलं आहे बघूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, शेवटी भाजपकडून पुन्हा एकदा काँग्रेसला मोठा फटका बसलेला आहे. मित्रांनो, जसं की तुम्हाला माहीत आहे, अशोक चव्हाण यांनी आपला बालेकिल्ला असणाऱ्या नांदेड जिल्ह्यात काँग्रेसला मोठा धक्का दिलेला आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काही दिवसांपासून भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपमध्ये जाताच चव्हाण यांना राज्यसभेची उमेदवारी मिळाली आणि निवडणूक बिनविरोध झाल्याने त्यांची खासदारपदी वर्णीही लागली. अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशानंतर त्यांचे समर्थक कार्यकर्ते काँग्रेसला सोडचिठ्ठी देतील अशी शक्यता वर्तवली जात होती. अखेर चव्हाण यांनी आपला बालेकिल्ला असणाऱ्या नांदेड जिल्ह्यात काँग्रेसला धक्का दिला असून नांदेड वाघाळा महानगरपालिकेत पंचावन्न माजी नगरसेवकांनी काँग्रेसची साथ सोडून भाजपचं कमळ हाती घेतलं आहे. नांदेड वाघाळा पाली महानगरपालिकेच्या मागील कार्यकाळातील नगरसेवकांची आज विस्तृत चर्चा झाली. सुमारे पंचावन्न अधिक माजी निवर्तित नगरसेवक यांनी मोदी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून विकासाचा मुख्य प्रवाहात सहभागी होण्याचा निर्णय घेतला आहे. मित्रांनो, हाच सर्वात मोठा काँग्रेसला भाजपकडून फटका बसलेला आहे. यावर तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच तुमच्यासोबत.